Shri Swami Samarth. बाळा, तुझ्या जीवनात खूप गोष्टी ह्या आता येत आहेत. खूप अशा सकारात्मक गोष्टींचे आगमन तुझ्या जीवनात होत आहे. तुझ्या जीवनात स्थैर्य येत आहे. खूप सारे आनंदाचे क्षण तुझ्या आयुष्यात येत आहेत. तुझ्या मनात जी इच्छा खूप दिवस झाले अपूर्ण राहिलेली आहे, तुझी ती इच्छा आता पूर्ण होत आहे. त्यामुळे कोणतीच चिंता करू नकोस. बाळा, तुझ्यात खूप आत्मविश्वासाची कमतरता आहे. तुला खूप काही करायचे आहे. तुझी खूप मोठी स्वप्ने आहेत. तुझ्या स्वतःसाठी, तुझ्या परिवारासाठी खूप काही तुम्हाला करायचे आहे. इतरांचे यश पाहून तुलाही त्यांच्यासारखे मोठे बनायचे आहे, पण तुझी त्या गोष्टी करण्याची हिंमतच होत नाही. करायचे आहे म्हणून तुम्ही ठरवता, सर्व योजना देखील आखता, त्याचे वेळापत्रक देखील बनवता. एक दोन दिवस तुमच्या वेळापत्रकाप्रमाणे वागताही तुम्ही, पण नंतर तुमचा आत्मविश्वास हा कमी होऊ लागतो. स्वतःवर तुम्ही शंका घेऊ लागता आणि हे होणे शक्य नाही, मला जमणार नाही असे म्हणून ते काम तिथेच अर्ध्यावर मध्येच तुम्ही सोडून देता. त्यामुळे तुमचे स्वप्न हे स्वप्नच राहत आहे. पण आता असे होणार नाही. तुझ्यात असे मोठे बदल होणार आहेत. त्या बदलांमुळे तुझ्या आत्मविश्वासात खूप वाढ होणार आहे. प्रत्येक काम तुम्ही पूर्ण आत्मविश्वासाने करणार आणि त्या कामात तुम्ही यशस्वी देखील होणार आणि तुमची स्वप्ने तुम्ही नक्कीच पूर्ण करणार. बाळा, आजपर्यंत तुम्ही तुमचे जीवन इतरांच्या म्हणण्यानुसारच जगत होता. तुमच्या इच्छा, आकांक्षा, तुमची स्वप्ने यांना तुम्ही महत्त्व दिले नाही. नेहमी इतरांच्या सुखातच तुमचे सुख तुम्ही मानले. तुम्ही जीवनात खूप गोष्टी ह्या सहन केलेल्या आहेत. तुमच्या स्वप्नांचा त्याग तुम्ही केला. तुमच्या मनात खूप साऱ्या गोष्टींमुळे, घटनांमुळे खूप मोठे वादळ हे येत होते, पण कधीच तुम्ही तुमचे ते वादळ, तुमचे दुःख इतरांसमोर येऊ दिले नाही, तुमच्या चेहऱ्यावर दिसू दिले नाही. नेहमी आनंदी असण्याचा भाव तुमच्या चेहऱ्यावर तुम्ही दाखवत होता.
जीवनात तुमच्या खूप सारी उलथापालथ चाललेली असल्यामुळे तुमचे मन स्थिर नव्हते, शांत नव्हते. तुम्ही आतून खूप दबले जात होता. आत एक आणि बाहेर एक असे जीवन तुम्ही जगत होता. तुमचे मन, तुमचे शरीर आणि तुमची आत्मा यांच्यात कोणतीच ताळमेळ बसत नव्हता. तुम्ही खूप दुःखी आहात, पण तुमचे दुःख तुम्हाला कोणाला सांगताही येत नाही ना लपवताही येत नाही. अशी दुविधा अवस्था तुम्ही अनुभव केलेली आहे. खूप सारे दुःख, पीडा, यातना सहन करून तुमची सहनशक्ती आता पूर्णपणे संपली. तेव्हा तुम्ही शांत राहण्याचा, परिस्थितीपासून लांब जाण्याचा निर्णय घेतला आणि तुझा हाच निर्णय तुला जीवनात आनंद, समाधान देणार. आयुष्यात पैसा हा महत्त्वाचा असतो. जीवन जगण्यासाठी आनंद देणाऱ्या, समाधान देणाऱ्या, मानसन्मान देणाऱ्या गोष्टी ह्या पैशाने विकत घेता येऊ शकतात, पण जो आत्मिक आनंद आहे, जे समाधान आहे, ते आपल्या माणसांच्या बरोबरच असते, त्यांच्या विश्वासात असते, त्यांच्या प्रेमात असते. ज्या नात्यात खूप पैसा आहे, सर्व काही आहे, पण जिथे प्रेम, माया, आपुलकी, काळजी आणि आदर नाही, या नात्यात सुख समाधान कोठून येणार? म्हणून सर्वात मौल्यवान गोष्ट आहे ती म्हणजे आपली माणसे. आपल्या माणसांना दुखवू नका, त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवा, त्यांना आदर सन्मान द्या, त्यांच्यावर मनापासून प्रेम करा, कधीच त्यांना धोका देऊ नका. आपल्या माणसांची काळजी घ्या, त्यांना काय हवे आहे, काय नको याकडे लक्ष द्या. ज्या घरातील व्यक्ती याप्रमाणे वागतील ते घर एका स्वर्गासमान होऊन जाते. असे लोक खरे सुखी आणि श्रीमंत असतात, हे लक्षात ठेवा. बाळा, तुझ्या आयुष्यात घडणाऱ्या त्या रोजच्याच त्रासाला कंटाळून तुम्ही तुमचे स्वतंत्र असे जग बनवले. सर्व नात्यांशी, मित्रांशी तुम्ही दूर गेला आणि आमच्या संपर्कात तुम्ही आला. या ब्रह्मांडाच्या शक्तींना तुम्ही आपले मानले, हेच तुमचे जग बनले आणि स्वतःवर पूर्ण लक्ष देऊन तुमच्या कामात पूर्ण लक्ष तुम्ही देत आहात. बाळा, तुम्ही आमच्या छत्रछायेखाली आलेला आहात. आम्ही तुम्हाला कधीच अंतर देणार नाही. तुझी ही आई तुझ्यासोबत नेहमी असणार आहे. तुला काळजी करण्याची गरज नाही. तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळा, तुझ्यावर जो अन्याय झाला त्या अन्यायाच्या बदल्यात तू आमच्याकडे न्याय मागितलेला आहेस. तुला आता तो न्याय मिळणार आहे. सर्व गोष्टी ह्या तुझ्या बाजूनेच घडणार आहेत. सर्व तुझ्या मनासारखेच घडणार. त्यामुळे तू निश्चिंत राहा, कोणतीही काळजी करू नकोस, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तू तुझी काळजी चिंता आमच्यावर सोपवली आहेस, तर मग आम्ही पाहून घेतो आता पुढे काय करायचे ते. तुम्ही निश्चिंत राहा. तुझ्या जीवनात बाहेरच्या लोकांनी खूप हस्तक्षेप केला, तुझा खूप अपमान केला, तुझे जीवन उद्ध्वस्त केले. आगीत तेल टाकण्याचे काम या बाहेरच्या लोकांनी केले. तुझे जे सर्वात जवळचे होते त्यांनीच तुमचे आयुष्य उद्ध्वस्त केले. बाळा, आजपर्यंत तुम्ही खूप चंचल, अस्थिर होता, पण आता तुमच्यात एक प्रकारचे स्थैर्यत्व येत आहे, शांतता येत आहे. भूतकाळाचा विचार करणे तुम्ही आता सोडून दिलेले आहे. आता फक्त स्वतःवर तुम्ही लक्ष देत आहात, स्वतःवर काम करत आहात. ज्यांनी तुमचा अपमान केला त्यांना तुम्हाला धडा शिकवायचा आहे, त्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत आहात. या ब्रह्मांडाने त्यासाठी तुला एक मार्ग दिलेला आहे. त्या मार्गावर तुम्ही खूप प्रामाणिकपणे मेहनत करत आहात. आता फक्त तुमचे लक्ष तुमच्या स्वतःवर आणि तुमच्या मुलांवरच आहे. हेच तुमचे जग बनले आहे. आता यासाठीच तुम्ही खूप प्रयत्न देखील करत आहात. पहिला तुम्ही खूप हळवे होता. नेहमी इतरांवर अवलंबून राहण्याची तुमची सवय होती, पण आता तुम्ही कोणावरही अवलंबून राहत नाही. परिस्थिती कशी का असेना, त्या परिस्थितीचा सामना तुम्ही एकटे करता. बाळा, तुझ्यासोबत या ब्रह्मांडाच्या शक्ती नेहमी असतात. त्या तुला कधीच एकटे सोडत नाहीत. तुझ्या प्रत्येक अडचणींमध्ये तुला मार्ग दाखवतात. तुझ्यावर कधीच कोणते संकट येऊ देत नाही, कारण तुम्ही कोणी साधी व्यक्ती नाही. तू आमचं बाळ आहेस, म्हणून हे ब्रह्मांड नेहमी तुझी रक्षा करत असते. तुम्ही एका हिऱ्यासमान अनमोल आहात, मग आम्ही तुला एकटे कसे काय सोडणार? तू खूप खास आहेस हे लक्षात ठेवा. म्हणूनच स्वतःला कधीच कमजोर, कधीच कमी समजू नका. तुम्ही ते करू शकता जे इतरांना जमत नाही. अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करण्याची तुमच्यात ताकद आहे.
बाळा, तुझ्या जीवनात ज्या काही अडीअडचणी आहेत त्या संपण्याच्या शेवटच्या टप्प्यावरच आहेत. त्या आता लवकरच संपणार आहेत. तुम्ही जे पण काम करत आहात, मेहनत करत आहात, तुमच्या त्या कामात तुम्हाला यश मिळणार. खूप मान सन्मान तुम्हाला मिळणार आहे. तुझ्या भविष्याला सुंदर बनवण्यासाठी तुम्ही आता जे प्रयत्न करत आहात त्यात तुम्ही यशस्वी होणार. तुमचे भविष्य खूप सुंदर आणि सुखमय बनणार आहे. तुम्ही विचार देखील केलेला नसेल एवढे चांगले तुमच्या आयुष्यात घडणार आहे. तुमच्या आयुष्याचे मालक तुम्ही बनणार आहात. सर्व निर्णय तुम्ही घेणार. तुम्हाला तुमची किंमत आता समजली आहे. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला लवकरच मिळणार. आजपर्यंत तुम्ही खूप दुःख यातना सहन केलेले आहेत, पण आता खूप सुखाचे दिवस तुमच्याकडे येत आहेत. या ब्रह्मांडाचे आशीर्वाद तुमच्यावर बरसत आहेत. त्यामुळे तुम्ही जी ही चिंता काळजी करत आहात ती करू नका. तुमचे सर्व प्रश्न मार्गी लागणार आहेत. खूप काही अनपेक्षित चांगल्या घटना त्या तुमच्या आयुष्यात घडणार आहेत. तुमच्या सर्व कामात तुम्हाला खूप यश, कीर्ती मिळणार. तुमच्या आर्थिक अडचणी ह्या सर्व सुटणार आहेत. तुमच्यावर माता लक्ष्मी देवीची खूप कृपा आहे. त्यामुळे तुमच्याकडे खूप सारे आर्थिक स्रोताचे दरवाजे खुली होत आहेत. त्याने तुम्ही तुमच्या स्वतःच्या देखील आणि इतर लोकांच्याही अडचणी दूर करणार आहात. तुम्ही कितीतरी जणांच्या आयुष्यात सुख समृद्धी आणणार आहात. खूप जणांचे आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या परिवाराला तुमच्यावर खूप अभिमान वाटणार आहे. तुमचे जन्म सार्थकी लागणार आहे. तुमच्या आयुष्याचे सोने होणार. हाच आमचा तुला आशीर्वाद आहे. त्यामुळे आता कोणतीच काळजी चिंता करू नका. मागील गोष्टींचा, घडून गेलेल्या घटनांचा विचार करू नका. फक्त वर्तमानावर लक्ष द्या. प्रामाणिकपणे मेहनत करा. तुमचे भविष्य खूप उज्ज्वल आहे. तुमच्या भविष्याकडे पाहून पुढे चाला. सगळे आता तुमच्या जीवनात चांगलेच घडणार. तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल.
त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, Swami Sandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.